अक्कलकोट महाराज श्री दत्तांचे अवतार आहेत आणि असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटत असतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा आशीर्वाद असावा. अडचणींच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा असावा. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांच्या जगण्याचे बळ देतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल. तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. सध्या देव तुला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळा, मी दुसऱ्यासारखा दुःख देणारा देव नाही. तू जे शोधत आहेस, तू जे मागत आहेस ते तुला या रात्रीत मिळून जाईल. देव तुझी प्रार्थना ऐकत आहे आणि ऐकणारच नाही असं कधी होणार नाहीच असं तू समजू नकोस. शत्रू तुला हानी पोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण देव त्यांचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहेत. चिंता सोड आणि हे ऐक, मनातील इच्छा पूर्ण होतील. तुझ्या सर्व वेदना आणि तुझे भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्या समोर आला आहे. तुझे आयुष्य बदलायला तीन मिनिटेही पुरेसे आहेत. बघत रहा देवाची सर्व वचने जरी खरी होतील की नाही. तू कितीही चुका केल्या तरीही देव दयाळू आहे. आता नुकसानाचा सामना करावा लागत आहे, पण बाळा चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहेत. देव म्हणतो, जी चिंता तुला आता त्रास देत आहे त्या चिंतेची आजही शेवटची रात्र ठरेल. तुझ्यावरील देवाचे प्रेम सुद्धा आहे. देव तुमच्या सर्व जखमा दुरुस्त करेल आणि प्रत्येक दुःखाचे रूपांतर सुखामध्ये नक्कीच करेल. आगामी शनिवार आणि रविवारचे दरम्यान तुमचे जीवन कायमचे बदलेल. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आरोग्याला स्पर्श करेल आणि पुढची तीन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत. माझ्या प्रिय मुला, देव तुझ्यासाठी गोष्टी फिरवत आहेत. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देईल. तुमच्या सर्व वेदनांवर उपचार करेल.
जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यावा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल.